रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या मार्गदर्शनानुसार आज रक्षक प्रतिष्ठानच्या जिल्हाध्यक्ष पदाची नियुक्ती पार पडली. यामध्ये मनोज माळी आणि दस्तगीर बागवान यांची सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून विशाल पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या हस्ते मनोज माळी, दस्तगीर बागवान आणि विशाल पवार यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.